एका रात्रीत कोणाला धनवान बनायचं नसतं, तर ही कोजागिरीची रात्र ही संपत्तीची, धनाची आणि ऐश्वर्याची असते. त्यामुळे ह्या रात्री देवी भूतलावर म्हणजे आपल्या पृथ्वीवर स्थान म्हणजे स्थलांतरित होते, म्हणजे आपल्या पृथ्वीवरती फिरते त्या रात्री, म्हणून कोजागिरी पौर्णिमा मानली जाते. म्हणून आपल्या भूतलावरती जास्त तत्व देवी तत्व असतं, त्यामुळे पृथ्वीवर येऊन देवी आपल्याला आशीर्वाद देते आणि जागरण करणाऱ्यांना खास आशीर्वाद असतो. त्यामुळे या दिवशी म्हणून धन, आरोग्य आणि सौख्य मिळवून देणारी देवी माता ही रात्र मानली जाते. तर या दिवशी तुम्हाला काही नाही जमलं तरी तुम्ही फक्त एक शुद्ध देसी घी गाईचा देवा म्हणजे तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दुसरं म्हणजे श्रीसुक्ताचा 11 वेळा पाठ करायचा आहे. देवीला अतिशय प्रिय अशी सेवा आहे. त्या दिवशी देवी खूप प्रसन्न होते आणि आपली जी इच्छा आहे ती आपली त्या रात्रीत देवी पूर्ण करते. म्हणून तुम्ही मनापासून आणि जागरण करून ही सेवा करा. Shri Swami Samarth. Like, share, subscribe नक्की करा. श्री swami Samarth.